नमस्कार मैत्रिणींनो, आज मी दाखवणार आहे तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन. ही माझी गुलाबी रंगाची कॉटनची साडी आहे. ही पोपटी कलरची साडी पैठणी टाईप आहे, पण पैठणी नाही. ही गुलाबी कलरची पैठणी आहे आणि मला गुलाबी कलर आवडतो जास्त. ही माझ्या भावाच्या लग्नात घेतलेली साडी आहे आणि ही काय पैठणी वगैरे नाही, ही अशी साधीच साडी आहे, पण घेतली होती सहजच. ही पण लाल कलरची आहे. ही एक साडी आहे. आता ह्या साडीला कुठला कलर म्हणा मला काही सांगता नाही येणार. हा पण रंग गुलाबीच आहे, पण फिक्कट गुलाबी. या मी पहिल्या घेतलेल्या साड्या आहेत आणि ही वापरायचीच साडी आहे, पण हिच्यावरती ब्लाऊज नाही शिवलेला. ही रेग्युलर वापरासाठी घेतलेली साडी होती आणि ही पण पैठणी टाईपच आहे, खड्यांची आहे. आणि ही पिवळ्या कलरची कोणाच्या हळदीला जाण्यासाठी घेतली होती. चॉकलेटी कलरचा पदर आहे तिच्यावर. अरे बापरे, एवढं कुठं ह्या साड्यांवरचे ब्लाऊज दाखवते आता. मी तेव्हाच शिवलेली, साधेच शिवलेले, काही डिझाईन वगैरे नाही केलेली. या लाल साडीवरचा हा ब्लाऊज आहे आणि ह्या पैठणीवरचा जांभळ्या कलरचा आहे, तो पण साधाच शिवलेला आहे, फक्त मागे नाडी लटकन वगैरे असं लावलेलं आहे. या पैठणीवरचा हा ब्लाऊज आहे, साध्याच पद्धतीने शिवलेला आहे, काही जास्त काही डिझाईन केलेली नाही. ही पोपटी कलरची साडी आहे, हिच्यावरती पण शिवलेले फुल बाहीचं ब्लाऊज. हे बघा हे असं, आणि ते पण साध्याच पद्धतीने शिवलेले आहे. फुल बाहीचे ब्लाऊज शिवलेले मी तेव्हा. आणि ह्या पहिल्याच घेतलेल्या साड्या आहे, आत्ता घेतलेल्या नाही. ही बघा, ही गुलाबी कलरची कॉटनची साडी आहे, छान आहे ही पण साडी. तिच्यावरचं पण हे ब्लाऊज आहे, ते पण फुल बाहीचंच शिवलेलं आहे. मागे नॉड लटकन ते लावलेलं आहे फक्त, बाकी साधाच ब्लाऊज शिवलेला आहे. आणि ही पिवळ्या कलरची साडी आहे, तर ही उलटी घडी घातलेली आहे, ती मी तुम्हाला खोलून दाखवते. साधीच डिझाईन आहे त्याच्यावर, पण एवढी काही खास एम्ब्रॉयडरी वगैरे असं काही नाही आहे ते. आणि हे ब्लाऊज त्याच्यावरचं हे जे हँगर जे दिसत आहे ना, ते मी मिशोवरून मागवले होते तेव्हा. हे ब्लाऊज पण फुलबाहीचंच शिवेले आणि त्याला पा नाडी लावलेली पाठीमागं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.